केले कर्म झाले त्याची भोग आले. आपलं काय घेऊन बसला? उपजले मेले असे किती किती जण आले, किती जण मेले, स्वतःच केलं स्वतः. बाबा तुम्ही पाप केलेलं मला भोगा येईल का? का मी केलेलं तुम्हाला भोगा येईल? इथं जन करायचं या त्यानंच जैशी करणी. इथं इथं कुणाचं कुणाला जात नाही, म्हणून गोड जगा, नेहमी नम्रतेने जगा. नम्र झाला होता त्यांनी नम्र राहा. माणसाचा जन्म पुन्हा नाही. झुकून चाला, हात जोडून चाला, गर्वाने राहू नका. तुम्ही नम्र राहाल, गावातून चालताना हात जोडून चाला, सगळ्यांसोबत प्रेमानं जगा. हे नम्र राहाल तर कायम टिकाल, नम्र राहाल चिरकाल टिकाल, नम्र राहाल प्रत्येकाच्या आठवणीत राहाल. आणि आणखीच खोल सांगू का, छाती काढली की थोड्या दिवसाचा काळ. रावणाचा कडला गेलं नाही सांगा, ते कवडी गेली नाही. आपण माणसं गड्या कशाचा गर्व करता? पहिली गोष्ट कर्म कमवा, नेहमी नीतिमत्तेने जगा. मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगू नको आपल्या या छातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. अरे मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगू नको आपल्या या छातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. अरे धन दौलत पैसा तुझा सर्व येत राहणार, तुझा कर्म वेडा तुझ्या सोबत येणार, सोबत येणार, सोबत येणार. उपदेश केला बाबा ऐक, तुझी धन दौलत पैसा अडका दागदागिने शेतीवाडी जमीन जुमला या सगळ्या गोष्टी म्हणशील ना बाबा, त्या विधभर पोट भराय देवानं दिलं या. माझं म्हणशील तर समशील. कर्म कमवा, कर्माची पुरुष व्याख्या, पुरुष वर्ग व्याख्या जाहीर ऐकून जा कर्माची. कर्म कमवायचं म्हणजे काय? सहज जरी रस्त्यानं चाललो तरी प्रत्येकाने आपल्याला राम राम घातला पाहिजे. ज्यावेळी आपण निवांत घरी असो एखादा आपल्याला चांगल्या भावनेने भेटायला पाहिजे. ज्यावेळी आपण दुःखात असो एखादा डोळं पुसायला पाहिजे. आणि ज्यावेळी आपण जग सोडून जाऊ ना त्या दिवशी प्रत्येकाच्या डोळ्यात नक्की पाणी आलं पाहिजे. एवढं गोड जीवन जगा. अरे आपण मेल्यावर चार लोकांनी पाठीमागे चांगलं नाव काढू द्या, असं जीवन जगा. तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. बाकी सगळे येत या, मेल्यावर सोबत कर्म येत या, म्हणून कर्म कमवा. धन दौलत पैसा तुझा सर्व घेत राहणार, तुझा कर्म वेडा तुझ्या सोबत येणार, सोबत येणार, सोबत येणार. अरे मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगू नको आपल्या तिला तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. लय वडू नका. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. महाराज, आपल्यासारखे लय आले, लय ह्या मातीत गेले म्हणून कुठल्या गोष्टीचा गर्व करू नका. पहिली गोष्ट कमवा, त्याचं नाव आहे कर्म. दुसरी गोष्ट कमवा, त्याचं नाव आहे पुण्य. महाराज, पुण्य का मेल्यावर सोबत आहे, पाप नाही वय मेल्यावर सोबत. पाप ये पाहिजे की मेल्यावर सोबत. पाहुणं, पहिला काळ असा होता, एखाद्या माणसानं पाप केलं की नातवाला भोगा यायचं. पण हे कलियुगा, तिथं जो करल, मग सांगितलं जैशी करणी की आपण कोण माणूस पुण्यवान आणि कोण पापी ह्या गावाला माहिती असतो. जो माणूस पापी आहे तो केलेलं पाप भोगणार, फेडणार आणि मगच मरणार, तसं मरण येत नाही. आणि पुण्यवान लोकांचं मरण बघा कसं आहे महाराज. म्हणून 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 पुण्य कमवायचं असेल, पुण्यातली एक व्याख्या पहिली आईबापाची सेवा, दोन संताची सेवा, तीन भगवंताची सेवा, चार मुक्या जनावरांची सेवा आणि पाच दान धर्म.